हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इथे बघू शकता बॅगा. चाललोय आम्ही कुठेतरी फिरायला. <laughs> आम्ही चाललोय आमच्या गावी. आमच्या पप्पांचा उद्या वाढदिवस आहे, तर त्यांना सरप्राईज देण्यासाठी आम्ही चाललो आहोत गावी. त्यांना माहिती नाही, म्हणजे घरात कोणालाच माहिती नाही की आम्ही येतोय म्हणून. असं डायरेक्ट जाणार आहोत. 9चं आमची ST आहे shivshahi. तर आता 8:30 वाजलेत, 8:30 वाजता निघत आहोत घरातून. चला मग प्रवासाला सुरुवात करूया. तुम्ही पण येताना माझ्यासोबत. गणपती बाप्पा मोरया. पोचलो आम्ही वंदनाला. ते जेठालालच्या लाईफमध्ये जेवढी ट्रॅजेडी नसते तेवढी लाईफमध्ये ट्रॅजेडी होते असते आमच्या. ट्रॅफिक लागलं येताना भरपूर. परत ओला ऑटो बुक केली, 3 वेळा कॅन्सल झाली, चौथ्यांदा मिळाली, त्यानंतर मग ट्रॅफिक लागली. पोचलोय फायनली तर कळालं की आमची ST म्हणजे shivshahi अर्धा तास लेट आहे. तर बसलो इथे, बसण्याचं आहे, बसायला वगैरे असं आहे. इथे शेड टाईप केलेलं आहे आणि मेन म्हणजे फॅन आहे. नशीब भरपूर उकडतंय. अर्धा तास सांगितलं, आता कधी येते बघूया ST. 9:30 होऊन गेलेत, ऑलमोस्ट सगळ्या ST late आहेत. आता ही जी आमची ST आहे म्हणजे shivshahi आहे, ती इथूनच सुटणार होती, तरी पण लेट आहेत. मग बाकीच्या तर कुठून कुठून येणार असतील त्या ऑलरेडी लेटच आहेत. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. थेट साताऱ्यातून. काल रात्री काय झालं की आम्ही STची वाट बघत होतो, ST म्हणजे शिवशाहीची वाट बघत होतो, पण येईल येईल असं करत करत 12 वाजेपर्यंत shivshahi आलीच नाही आणि त्यांनी ऑर्डिनरी ST पाठवली, आपली नॉर्मल जी ST असते ती. त्यामुळे मग गैरसोय झाली सगळी आणि मूड पण ऑफ झाला. 12 वाजता थांबून एवढा वेळ 3 तास थांबून पण आम्ही ऑर्डिनरी STनेच प्रवास केला पूर्ण. बाळसोबत होतं त्यामुळे आम्ही ACची म्हणजे शिवशाहीची बुकिंग केलेली. कसं गरमीचे दिवस जरा बरं पडतं, पण नाही आली shivshahi आणि STनेच शेवटी प्रवास करावा लागला.
9ची shivshahi होती, ती आम्हाला येईल येईल, त्याचा काहीतरी गाडीचा प्रॉब्लेम झाला असं सांगत सांगत 12 वाजले आणि शेवटी ऑर्डिनरी STच पाठवली त्यांनी. ती पण 12 वाजता पाठवली. जर आधी सांगितलं असतं तर मग काहीतरी करता तरी आलं असतं किंवा दुसऱ्या ह्याने ऑप्शनने काहीतरी आपण बघितलं असतं यायचं. पण 12 वाजता सांगितल्यानंतर ऐन टायमाला काय करणार माणूस, मग त्या ऑर्डिनरी STनेच आम्हाला यावं लागलं. शिवशाहीचं जे तिकीट असते ती ऑर्डिनरी STच्या म्हणजे तुलनेत जरा जास्त असते, कारण की AC असतो आणि जरा थोडंसं लक्झरी टाईप असते, त्यामुळे त्याचं तिकीट जास्त असतं शिवशाहीचं. तर ऑर्डिनरीने प्रवास करून तिकीट दिलं होतं आम्ही शिवशाहीचं, तर ते म्हणजे जास्तीचेच पैसे दिले होते आम्ही. तर ते बोलले की तुम्हाला, कंडक्टर बोलला की तुम्हाला रिफंड मिळेल मिळेल म्हणून, कराडला तुम्ही पोचा, कराडला तिथे गेल्यानंतर कॅश काउंटरवरती गेल्यानंतर तुम्हाला लगेच रिफंड मिळून जाईल, मी तुम्हाला लिहून देतो तसं. त्यांनी लिहून तर दिलं. आम्ही तिथे गेलो, पोचलो. एवढा एक तर 12 तासाचा प्रवास झाला पूर्ण. आम्ही कराडला पोचलो किती वाजता, 8-8:30च्या दरम्यान रात्री पोचलो, म्हणजे 12 तास ऑलमोस्ट झाले आम्हाला घरातून निघून. तिथे पोचलो कराडमध्ये आणि ते सांगतायत की तुम्ही कंडक्टरकडून का नाही घेतले, इथे कुठे आलात, कंडक्टरकडूनच घ्यायचे ना पैसे. नंतर मग कंडक्टर परत आला आणि मग त्याला परत हे सगळं सांगितलं. मग कंडक्टर बोलतो की मी तुमच्या सगळ्यांचे पैसे पाठवते म्हणून, नंतर ऑनलाईन पेमेंट थ्रू पाठवतो. त्याने सगळ्यांचे मोबाईल नंबर लिहून घेतले, कोणाकोणाचे किती रिफंडची अमाऊंट आहे ते सगळं लिहून घेतलं आणि बोलले 5 मिनिटामध्ये पैसे तुम्हाला पोचतील, काय काळजी करू नका, तुम्ही जावा म्हणून, 5 मिनिटामध्ये ट्रान्सफर करतो मी. तर ते 5 मिनिटाचे झाले, ते एक दिवसाच्या वरती झाले. त्यांना कालच फोन केला होता रात्री, आम्ही सकाळी पण फोन केला तर ते बोलले की खोपटवरून तुम्ही घ्या म्हणून रिफंड, इथे काय रिफंड होणार नाही, खोपटला जावा, ठाण्याचं खोपट म्हणजे मेन आहे ना ते डेपो, तर तिथे जाऊन तुम्ही सगळं सांगा आणि नंतर मग तिथून मग रिफंड मिळेल तुम्हाला लगेच, काय टेन्शन होणार नाही, मला फोन करा तुम्ही. काय टेन्शन होणार नाही असं नाही. आम्ही आता इथे आलो तर 1-1.5 आठवडा म्हणजे आमचं अजून फिक्स नाही आहे किती थांबणार आहे आम्ही ते, पण तरी पण एखादा आठवडा समजा गेला आणि एखादा आठवड्यानंतर ती गोष्ट जुनीच होते. मग ते सगळं एक्सप्लेन करत बसा समोरच्याला, समोरचं किती कन्व्हिन्स होईल, काय होईल, कसं ते माहिती नाही. म्हणजे शेवटी म्हणजे सगळा गोंधळच आहे पूर्ण, STचा सावळा गोंधळच असतो. आणि शिवशाहीचा बराच प्रॉब्लेम असतो तिथे, सगळे होते बाकीचे पण जे प्रवास करणारे ते सांगत होते की बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, shivshahi कॅन्सल होते आणि दुसरीच ऑर्डिनरीच ST पाठवतात ते. तर असं नाही व्हायला पाहिजे, म्हणजे प्रवाशांना त्रास होतो का जे प्रवासी असतात आपण काहीतरी उद्देशाने म्हणजे त्या बसचं ते बुकिंग करतो ऑर्डिनरी बसपेक्षा, की काहीतरी लहान मूल असतं सोबत किंवा मग बाकी काय वय म्हणजे वय झालेली माणसं असतील म्हणा किंवा काय असेल, गरमीचा त्रास जास्त अनावर होत असेल म्हणून आपण कोणत्या तरी उद्देशाने त्याचं तिकीट बुक करत असतो, पण सगळं गोंधळच होत असतो पूर्ण. तर ST महामंडळाचं कोण बघत असेल तर प्लीज जरा हे सावळा गोंधळ आहे तो थांबवा सगळा. तुमच्याशी बोलता बोलता सगळी कहाणी सांगता सांगता पोचलो आता आम्ही आमच्या गावी. आता बघूया पप्पांची रिॲक्शन काय. पप्पांना मम्मीना सांगितलेलं नाहीये, डायरेक्ट आलोय, बघूया त्यांची रिॲक्शन काय आहे ते.
हो तर बघा, 12 तासाच्या वरती प्रवास करून पोचले आम्ही सोसायटीमध्ये, लिफ्टमध्ये आहोत. बघूया आता पप्पांची रिॲक्शन. भरपूर दमलोय.
Happy birthday.
पप्पा कुठे बसले? अच्छा, हा बस. बॅग घेऊ तिला, दीदीला.
मम्मीने आज जेवण बनवलं. मम्मीने काय काय बनवलं ते मम्मी सांगेल.
दही खरडा, डाळ, सोयाबीनची भाजी, मुगाच्या डाळीचा डाळ कांदा, चपाती, पापड आणि भात.
वा वा, या सर्वांनी जेवायला.
या जेवायला सगळ्यांनी.
जेवायला या सगळ्यांनी.
हाय, संध्याकाळचे वाजलेले आहेत 7. हो. आम्ही चाललोय पप्पांसाठी केक आणायला. 7 वाजलेत, अंधार झालाय भरपूर. <laughs> चला, आम्ही अमर अकबर अँथनी चाललोय केक आणायला. अमर जरा लाजतोय कॅमेरा समोर.
अरे आता आपण तिघं मावायला लागलो, वजन कमी झालं.
बघतो तुम्ही पडलात तर मग मी सांगणार नाही, नंतर केक आणून झाल्यानंतर सांगते पडलात म्हणून पाठी. नाही जमत आहे ना ती.
ड्रायव्हर शिकत आहे. अरे ड्रायव्हर थांबत थांबत चालवत आहे. अरे बापरे, कर ना.
आमची दीदी जरा कॅमेरा कॉन्शियस आहे. तिला ती ती कोणत्या पण फ्रेम मध्ये चांगली दिसली पाहिजे, फक्त एवढाच हेतू असतो तिचा.
कसली कॉन्शियस? ते कुठल्या साईडला चाललं?
हे मोबाईल पकडा.
इथल्या इथेच चाललोय म्हणून तिघ जण चाललोय, कुठे लांब वगैरे जात नाही आहोत.
हो का?
अरे क्रेविंग्स केक पहिलाच पचका झालेला आहे.
काय काय
पण उतरू ना.
अरे काय वळवण्यासाठी आता उतरायचं
त्याला उतरू.
काय फालतू. अरे घे, वळवता येते.
उतर ना.
मग मी चालवतो येस.
नाही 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 नाही.
आमचा नेहमीचा प्रॉब्लेम आहे तिघ जण बसल्यानंतरचा. आमचं हसणं जास्त असतं आणि चालवणं कमी असतं गाडी. चांगला होता हा केकवाला. हो, मला पाडवू दे नको तिने, थांबा आधी. हा कधी ओपन झाला पण ती क्रेविंग केक? चल आपलं ते अमोलमध्येच चल.
कुठलं अमूल?
ते तू आणायचीस ते आपण तिथून आणला तो मागे मम्मीच्या बर्थडेला, परत पप्पांच्या बर्थडेला मागच्या वर्षी. अरे अमोलला इथे सर्कलच्या इथे पुढे आहे तो उजव्या साईडला तो. या तिकडे रॉंग येतो ना.
जरा सारखं पुढे.
कोण आहे?
चल, ड्रायव्हर जरा विचित्र आहे.
हो,
सावकाशी ठोकशील तिघांना.
इन्शुरन्स नाही कोणाचाही. भगवान के ऊपर. हा कॉलेज रोड आहे, तुम्हाला आता काहीच दिसत नसेल, अंधार झालाय भरपूर.
हा
एक दोन दिवसामध्ये दाखव नंतर परत तुम्हाला हा रोड चांगला व्यवस्थित.
मॅडम माईक इथे, तू इकडे तोंड करून काय बोलते?
हा इथेच आहे माईक.
अच्छा अच्छा.
कॉलेज दाखव.
इथे कॉलेज दाखवा ना, सगळ्यात मोठी मोठी कॉलेज आहे तिथे, यशवंतराव चव्हाण कॉलेज. आणि हे वेणुताई चव्हाण हे आमच्या पप्पांचं कॉलेज आहे. पप्पा इथेच शिकले होते म्हणजे. बोलली बोलली चुकाकार बोलली मध्ये. अपोजिट साईडला इंजिनिअरिंग कॉलेज पण दाखवा. ठीक आहे, आपण अवजड दाखवू सगळं.
नादब्रह्म इडली.
आणि 10 रुपये दिले. तो तिथे होते ना आधी.
हो तीच. हो नाही, तो पुढचं तो वेगळं नाव होतं काहीतरी. हे दाखवा ना इथे फेमस राजपुरोहित मिठाई, भरपूर ब्रांचेस त्यांच्या कराडमध्ये.
ते गाड्या बघ, कॉलेज मध्ये आता.
<laughs> दीदी हे कधी झालं हॉटेल मर्दानी?
काय माहिती, चहा केला.
पण भारी सेटअप केलाय, केवढं मोठी जागा केली आहे ना.
आतमध्ये गेल्यावर गरम होतं.
वरती पत्र आहे
आणि पंखा नाही आहे.
अरे देवा. इथले खाण्याचे स्पॉट लवकरच आपण कव्हर करूया.
आता कुठे चाललोय केक आणायला?
अमूल मध्ये.
अमोल गुजरातला.
हो,
हे आमचं सदस्य फेमस.
हे फेवरेट शॉप आहे माझं. इथे सगळे प्रोडक्ट सकसचे खूप छान मिळतात. बासुंदी, दही, ताक, बटर, सकसचं सगळं चांगलं मिळतं.
हा आमचा फेमस कृष्णेवरचा ब्रिज, ते सकाळी तुम्हाला दाखवतो. कृष्णा नदी. आपण मॉर्निंगला चाललो ना,
मॉन्जिनिस ना नाही हो, अमूल.
कार्ड असतं ना
चालू आहे का बघा?
मध्ये पण.
चालू आहे का बघा हो, थांबा. क्रीम विला, हा चालू आहे. ह्याला कृष्णा नाका बोलतात.
ते क्रीम दिला नको,
हा तिथूनच घेतले होते अमूल आपण. दीदीने आणि आम्ही तिथूनच आणले दोन वेळा. पोचवते ती आपल्याला
लवकर पोहोचायचं,
<laughs> जिथे जायचं तिथे.
नको तिथे पोहोचवशील.
<laughs>
अरे खरंच सांगायला थोडंसं कोणाला
मॉन्जिनेस. कॅशियर पुढे जातोय, बाकीचे मागून जातात.
हाफ केजीला.
हा
Strawberry, butterscotch आहे, ब्लॅक फॉरेस्ट आहे, प्रीमियम बटरस्कॉच आहे, स्वीट चॉकलेट आहे.
रेनबो सात लेअरमध्ये, व्हाईट फॉरेस्ट आहे.
रेनबो बाळाच्या बर्थडेला खाल्लेला.
हा चॉकलेट आणि मँगोमध्ये आला आहे सेवन लेअरमध्ये. कलाकंद आहे मावा फ्लेवरमध्ये. हा चीज मँगो केक आहे. हा गोल्डन पायनॅपल आहे.
अच्छा.
हा
हे सगळे हाफ केजी.
Half KG.
तो मोठा वाटतो.
केजी.
अच्छा. मस्त दिसेल सगळे. हा छान पिंक वाला घेऊया का वेगळा? मँगो आणि ते नको, नाही आवडला.
हा कलाकंद.
हा का कलाकंद घेऊया.
कलाकंद त्यांना आवडतो.
मावा फ्लेवर.
मँगोचं ओरिजिनल ओरिजिनल पल्प असणार ना.
पल्प असणार.
1200.
कितीला?
400,
बाकीचे पण इथे सगळे आयटम्स आहेत, चिवडा वगैरे.
700, 700.
हा कोणता?
बटरस्कॉच.
तुला आवडतं ना?
आणि strawberry.
Which one you like? दाखवलं मला ते.
कोणता घ्यायचा ते आधी? स्ट्रॉबेरी. हे करतोय मी.
आम्ही हा केक सिलेक्ट केलाय, स्ट्रॉबेरी. हार्ट शेप मध्ये. <laughs> चला, केक घेऊन झालेला आहे. ज्या व्यक्तीला जास्त केक आवडतो त्या व्यक्तीच्या हातामध्ये ते केक. पॅटीस बोलणार.
मला पण पाहिजे.
पॅटीस. घरचे थोडेसे माणसाबरोबर सेलिब्रेट करणार आहोत पप्पांचा वाढदिवस, तर त्यांच्यासाठी खायला स्नॅक म्हणून काहीतरी घेऊन चाललोय.
केक घेऊन झाला आता. आता पॅटीस आणायला जातो आम्ही.
पकडा.
कराडमध्ये बरेच मोठे मोठे ब्रँड आहेत. व्हॅन हुसेन, बाजूला त्याच्याच बाजूला चितळे बंधू.
क्लोथिंगचे सगळे ब्रँड आहेत ऑलमोस्ट कराडमध्ये.
पेट्रोल भरायला चालले की
<laughs> नाही, इथे चिंतामणी तिथून घेणार ती. आमच्या दीदीला कराडमधले सगळे फूड स्पॉट माहिती आहेत, आपण तिला घेऊन फिरूया.
तिथे घे ना आता, ते एवढं लांब का गाडी उभी करते? हुशार आहे आमची.
आपण आलो आता चिंतामणी स्नॅक्स इथे पॅटीस घ्यायला. पॅटीस साठी थांबावं लागेल. भजी केवढी मोठी मोठी आहे. वा वा वा, गरमागरम कांदा भजी तळतात. या सगळ्यांनी सरबत प्यायला. टाक ना सरबत, उसाचा रस बस. अगो. तिला खाताना डिस्टर्बन्स आवडत नाही, खाताना पिताना. या सगळ्यांनी सरबत प्यायला, सरबतच मळायचं तोंडामध्ये, उसाचा रस प्यायला या. मला नाही आली, तिला आली, तिला घेतली नाही गेली. हा, थंड थंड वाटलं. मला आली.
ती बोलेल गाडीत तर चालवा चालवा, परत साहित्य पण माझ्याच हातात द्या. ती लपली ती. किती वेळ लपणार? चल. Sir, your cake and snacks.
Screenshot काढा आणि पप्पांना मेल करा.
वा वा, भजीचा लय मस्त वास येतोय, सुवास येतोय, बस सुगंध येतोय. <laughs>
काय नाही, कपाटावर आहे.
अरे बापरे.
सगळी डोल्याला अरे अजून अजून दिदी दिदी आहे, सिद्धू आहे. अरे सगळी डॉक्टर रे,
ते दुसऱ्या दुसऱ्या नावाचे.
सिद्धू दिदी दिदी सिद्धू आहे की रे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
क्यों?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear papa. Happy birthday to you. Happy birthday to you.
छान आहे, टेस्टला मस्त आहे. मिरची.
भजी बघ.
एक नंबर, भजी मस्त आहे. पॅटीस पण छान आहे, भजी जास्त छान आहे. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.